नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत खूपच टेस्टी Bread pakoda आणि त्यासोबत एक स्पेशल चटणी. तर Bread pakoda किंवा Bread patties बनवण्यासाठी मी अर्धा किलो बटाटे उकडून संपूर्णपणे थंड करून त्यानंतर त्याची सालं काढून हाताने असे कुस्करून घेतलेत. अर्धा किलो बटाट्यासाठी मी इथे घेतलंय सात आठ हिरव्या मिरच्या, दीड इंच आलं आणि आठ दहा लसूण पाकळ्या. मिक्सरला पाणी न घालता असं थोडंसं दरदरीत वाटून घेतलंय. आल्याचे तुकडे राहू नयेत म्हणून मी किसून घेतलेलं. ह्याची एकदम बारीक पेस्ट करायची नाही, हलकंसं दरदरीतच ठेवायचं. फोडणीसाठी पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करत ठेवलंय. तेल तापलं की यात घालूया अर्धा चमचा जिरे. जिरं छान फुललं की तयार केलेलं आलं लसूण मिरचीचं वाटण घालूया. मंद गॅसवर साधारण दोन मिनटं तरी व्यवस्थित परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चेपणा संपूर्ण जाईपर्यंत. असा थोडासा कलर चेंज झाला की ह्यात घालूया दोन चिमूटभर हिंग आणि उकडून बारीक केलेला बटाटा. एक मिनिटभर परतलं की ह्यात घालूया अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा धणे पावडर. पकोडा छान चटपटीत होण्यासाठी यात घालूया एक चमचा आमचूर पावडर आणि चवीनुसार मीठ. एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. आमचूर पावडर नसेल तर त्याच्याऐवजी चाट मसाला किंवा मग लिंबाचा रस घातला तरी चालेल. तीन चार मिनटं व्यवस्थित परतलं की कोथिंबीर घालून गॅस बंद करायचा. आता ह्यावेळेस तुम्ही मीठ तिखट चेक करू शकता, म्हणजे कमी असेल तर घालता येईल. ब्रेड पकोडासाठी मस्त अशी चटपटीत भाजी तयार. आता ह्याच्यासाठी एक चटणी बनवूयात. त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेतलंय एक मूठ भरून स्वच्छ धुतलेला पुदिना, तेवढीच कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, तीन चमचे डाळवं किंवा भाजकी चणा डाळ घेऊया. डाळ घातल्याने चटणीला छान दाटसरपणा येतो. अर्धा लिंबाचा रस आणि चवीनुसार मीठ घालून अगदी कमीत कमी पाणी घालून स्मूथ पेस्ट करून घ्यायची. ही चटणी खूप जास्त पातळ न करता ब्रेडवर व्यवस्थित पसरवता येईल इतपत दाटसर ठेवायची. यात तुम्ही पाव चमचा साखर पण घालू शकता. लिंबाचा रस घातल्याने छान हिरवीगार चटणी तयार होते. आता बेसन कालवूया. तर मी इथे साधारण चारशे ग्रॅम बेसन घेतले. बेसन रव्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या होत नाहीत. ह्यात घालूया थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हातावर चुरलेला ओवा आणि पाव चमचा बेकिंग पावडर. बेकिंग पावडर नसेल तर त्याच्याऐवजी दोन तीन चिमूटभर खायचा सोडा घातला तरी चालेल. आता अंदाज घेत घेत थोडं थोडं पाणी घालून हे कालवून घेते. चमच्यापेक्षा हाताने हे व्यवस्थित होतं.
दोन तीन मिनटं तरी असं व्यवस्थित फेटून घ्यायचं. सोडा किंवा बेकिंग पावडर कोणाला चालत नसेल तर त्याच्याऐवजी दोन चमचे कडकडीत गरम तेल बेसनमध्ये घातलं तरी चालेल. हे बघा, असं इतपत सैल असावं. आता फक्त पाच मिनटं ह्याला बाजूला ठेवूया, तोपर्यंत भाजी पण थंड झाली आहे. आता ही थंड झालेली भाजी ब्रेडवर पसरवून घेते. तर सुरुवातीला ब्रेडवर तयार केलेली चटणी पसरवून घ्यायची. चटणी आपल्या आवडीनुसार कमी जास्त लावू शकता. चटणी ब्रेडवर सगळीकडे व्यवस्थित पसरवून झाली की मग भाजीचा असा मोठा गोळा घ्यायचा आणि ह्यावर पसरवून घ्यायचा. ही बटाट्याची भाजी एवढी टेस्टी होते ना, खरंच तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि खाल्ल्यानंतर कसं झालं हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. असं सगळीकडे व्यवस्थित पसरवलं की वर आणखी एक ब्रेड ठेवून हलकंसं दाबायचं. ब्रेडच्या कडा आवडत नसतील तर काढून टाकल्या तरी चालेल. हे सगळीकडून व्यवस्थित पॅक झालं की सुरीने ह्याप्रमाणे कापून त्याचे दोन भाग करायचे. तेल व्यवस्थित तापलं की पकोडा तळून घेऊयात. बेसन परत एकदा मिक्स करून घेतले. मी बेकिंग पावडर घातले म्हणून आधीच घातले, पण तुम्ही जर खायचा सोडा वापरणार असाल तर आधी न घालता आत्ता ह्या वेळेस म्हणजे Bread pakoda तळायच्या अर्धा ते एक मिनिट आधी घालायचा. हे बघा, बेसनमध्ये बुडवताना आधी अशा कडा बुडवायच्या म्हणजे भाजी बाहेर निघणार नाही. त्यानंतर मग असं करायचं. त्याच्यानंतर जास्तीचं बेसन थोडंसं असं निथळवून घ्यायचं आणि गरम तेलात अलगदपणे सोडायचं. तेलात पकोडे सोडताना गॅस मीडियम असावा. बेसन परफेक्ट भिजलं पाहिजे, म्हणजे खूप जास्त घट्ट नाही आणि खूप पातळही नाही. Bread pakoda त्यात व्यवस्थित कोट झाला पाहिजे. हे पकोडे आकाराने थोडेसे मोठेच असतात, त्यामुळे बेसन भिजवायला आणि पकोडे तळायला शक्यतो जरा पसरट भांडं घ्यायचं किंवा ह्याला आणखी एकदा मध्ये कापून छोटे छोटे पण करू शकता. गॅस थोडासा वाढवून असं गरम तेल अलगदपणे वर सोडलं की Bread pakoda दोन्हीकडून एकसारखा तळला जाईल. खालच्या साईडने व्यवस्थित झाला की मग पलटी करून घ्यायचं. पलटी करताना शक्यतो दोन चमचे वापरायचे, नाहीतर तेल अंगावर उडू शकतं. Bread pakoda तळताना गॅस एकदम कमी ठेवायचा नाही, मध्ये मध्ये थोडासा वाढवावा पण लागतो. दोन्ही साईडने व्यवस्थित झाला की मग चिमट्याने पकडून कडाही व्यवस्थित तळून घ्यायच्या. आपण बाहेरचा विकतचा जो Bread pakoda खातो त्यांच्याकडे भरपूर जास्त तेल असतं, त्यामुळे त्यांना ही स्टेप करावी लागत नाही किंवा मग आपण थोडं तेल जास्त घेतलं तरी चालेल. बटाटा वडापेक्षा Bread pakoda तळायला थोडासा वेळ जास्त लागतो. तर सगळ्यांचा आवडता टेस्टी आणि खमंग वडापाव घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसा तयार करायचा ह्याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे. बघितलं नसेल तर चॅनलवर जाऊन चेक करा, नक्की बघा आणि घरच्या घरी टेस्टी वडापाव बनवून पावसाळ्याचा आनंद घ्या.
Bread pakoda सगळीकडून असा व्यवस्थित तळला गेला की तेलातून काढून घ्यायचा. ब्रेडचे तुम्ही भाजी भरल्यानंतर दोन भाग करू शकता किंवा मग आधीच कट न करता असं पण केलं तरी चालेल. असं केलं तर तेलामध्ये एका वेळेस एकच पकोडा सोडू शकता, कारण बऱ्यापैकी मोठा होतो. आणि तळल्यानंतर मग तुम्ही त्याचे दोन किंवा चार तुकडे पण करू शकता. तुम्ही बघू शकता खूप जास्त तेलकट नाहीये, मस्त असा हलका फुलका आणि खूपच जास्त टेस्टी गरमागरम Bread pakoda तयार. एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.